नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आज आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. तर चला बघूया की आपण आहारामध्ये काय समावेश केल्याने आपली केस गळती थांबणार आहे किंवा आपल्या केस वाढीसाठी मदत होणार आहे. तर हिवाळ्याच्या दिवसामध्ये खूप सारे पालेभाज्या येतात किंवा खूप असे काही फळं आहेत जे आपण नेहमी खाल्ल्याने आपल्या केसांना आपण निरोगी ठेवू शकतो. तर ते काय आहेत, नैसर्गिकरित्या आपले केस वाढवण्यासाठी मदत करणार आहेत, तर ते काय आहेत ते बघूया. सगळ्यात पहिली पालेभाजी किंवा पाला पालेभाजीमध्ये समावेश होतो पालकाचा, बरोबर आहे, पालक. पालक खूप महत्त्वाचे आहे आपल्या केसांसाठी. तर पालकमध्ये सगळ्यात महत्त्वाचं असते ते असते आयरन, लोह आणि झिंक. ह्या तिन्ही गोष्ट आपल्या केसांसाठी खूप महत्त्वपूर्ण असतात. त्या पद्धतीनेच आपण जर ती योग्य प्रमाणात खाल्ली आणि जर नेहमी खाल्ली, तीन आठवड्यापर्यंत जर आपण पालक खाल्ली तर आपल्याला खूप छान रिझल्ट त्याचे दिसायला लागतात. आपली केस गळतीसुद्धा कमी होते. दुसरं दुसरं काय आहे तर ती आहे रताळं. रताळं हे कॅरेटीन, बी कॅरेटीन हे खूप महत्त्वाचं असते आपल्या केसांसाठी आणि तेच आपल्या केसांना जे पुरत असतं ते असतं रताळं. रताळामध्ये बी कॅरेटीन जास्त प्रमाणात असतं आणि ते खूप छान पोषण तत्व आपल्या केसांना देतं. तिसरं तिसरं काय आहे तर ते आहे गाजर. गाजर आपल्या शरीरासाठीच खूप छान असतं आणि आपल्या चेहऱ्यांना चमकदार बनवण्यासाठी सुद्धा खूप छान आहे. तर त्याचं जे आहे गाजरमध्ये सुद्धा तेच असतं, बी कॅरेटीन. बी कॅरेटीन खूप महत्त्वपूर्ण आहे आपल्या केसांसाठी. तुम्ही हे जे मी सांगत आहे थोडं थोडं तुमच्या आहारात समाविष्ट करा आणि त्याचे रिझल्ट तुम्ही स्वतः बघू शकता. चला तिसरा तिसरा इंग्रिडियंट आपला असा आहे ते आहे टमॅटो. टमॅटोसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. बी ट्वेल्व, त्याच पद्धतीने गाजरमध्ये जे आहे जीवनसत्व ए हे समावेश आहे आणि रताळामध्ये जीवनसत्व ई, हे सगळे घटक एकत्र करून आपल्या केसांना खूप फायदेशीर ठरणार आहेत. टमॅटोसुद्धा आपल्या केसांसाठी खूप छान एक म महत्त्वाची भूमिका बजावते. तुम्हाला जर डिटेल व्हिडिओ हवे असेल टमॅटो टोमॅटोवर की आपल्या केसांसाठी कसा फायदेशीर आहे तर तुम्ही नक्की टाके. चला तर आता हे झाले आहे रताळं, गाजर, टमॅटो आणि त्याच पद्धतीने बटाटा. बटाटासुद्धा खूप महत्त्वपूर्ण आहे. तुमचे केस खूप जास्त प्रमाणात गळत असतील तर तुम्हाला बटाट्याचा समावेश आपल्या केसांसाठी तुम्ही करू शकता. त्या आहारात समाविष्ट करून केसांना खूप छान उत्तम बनवू शकता. त्याच पद्धतीने ड्रायफ्रूट. ड्रायफ्रूटमध्ये सगळ्यात महत्त्वाचं येते बदाम, काजू. बदाम काय करायचं आहे आपल्याला, रात्री एक किंवा दोन तुम्ही भिजवू शकता आणि हिवाळ्याच्या दिवसात तुम्हाला खायचे आहेत. त्याने तुमच्या केसावर नाही, तुमच्या स्किनवर, तर तुमच्या पूर्ण बॉडीवर खूप छान त्याचे फायदेच होणार आहेत. तर तुम्हाला बदाम, काजू, त्याच पद्धतीने अक्रोड. अक्रोड ओमा ओमेगा थ्री ओमेगा थ्री जे तुम्हाला देतात ते खूप छान पद्धतीचं मॉइश्चरायझर असतं. ते छान पद्धतीने तुम्ही जर खाल्लं तर तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये क्रॅश वगैरे थंडीच्या दिवसात पडत नाहीत आणि तुमचे केस ड्राय होण्यास बिलकुल होणार नाही याची गॅरंटी मी देते. तर तुम्हाला ओमेगा थ्री ओमेगा थ्री असते जीवनसत्वांनी भरलेलं बी ट्वेल्व बी ट्वेल्व हे अक्रोड, बदाम आणि काजू यामध्ये असते. तुम्हाला हे सगळे घ्यायचे आहे, तुमच्या जेवणामध्ये समाविष्ट करायचं आहे आणि त्याचे रिझल्ट काय येणार आहे तुम्हाला माझ्याबरोबर शेअर करायचे आहेत. हे मी असंच सांगत नाही आहे, याचा पूर्ण महत्त्वपूर्ण घटक आहेत जे आपल्या शरीरासाठी, आपल्या स्किनसाठी आणि आपल्या हेअरसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. तर बघा, हे थोडं थोडं जर आपण आपल्या आहारामध्ये समावेश केला तर आपल्या केसांना खूप छान नैसर्गिकरित्या काळे राहतील व वाढीसुद्धा खूप महत्त्वपूर्ण आहेत. बघा, हे सगळं जे आहे ते आपल्याला निसर्गाने दिलेलं आहे, पण आपण कधी कधी ते खातच नाही. पण हिवाळ्याच्या दिवसात असं न करता आपल्याला हे सर्व काही खायचं आहे. तुम्हाला माझं चॅनल आवडलं असेल तर सबस्क्राईब आणि कमेंट करा. मी माझ्या व्हिडिओवर अशा छोट्या छोट्या टिप्स टाकत असते जे तुम्हाला नक्की आवडतील. बाय.